आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी फत्तेसिंग कोकणी, राहणार पळसून. मी जिल्हा परिषद केंद्र शाळा पळशी येथे इयत्ता तिसरी शिकते. आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठान व ग्रामपंचायत ढोक आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी माझे बाबा या विषयावर बोलणार आहे. चंदन्यापरी झिजवले तू अंग, मज परिश्रम घडविण्यासाठी, असे कसे रे वात्सल्य तुझे मज सहन करण्यासाठी. माझ्या वडिलांचे नाव फतेसिंग आहे. ते एक आदर्श शेतकरी आहे. शेती करूनच ते आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करतात. माझे वडील अतिशय शांत स्वभावाचे व्यक्ती आहे. ते आम्हा चारही मुलींच्या सर्व इच्छा व गरजा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतात. माझे वडील खूपच इमानदार आहे. माझे वडील शेतात खूप कष्ट करतात. माझे वडील दररोज आपला वेळ काढून माझ्यासोबत घालतात. त्यांनी आजपर्यंत मला कोणतीही उणीव भासू दिली नाही. ते स्वतः खूप कष्ट करून आमचे कुटुंब सुखी ठेवण्यासाठी प्रयत्न करतात. माझे वडील खूपच शिस्तप्रिय व्यक्ती आहे. त्यांचे दिवसभराचे कार्य ठरवलेले असते. माझे वडील आम्हाला बाहेर फिरायला नेतात, खाऊ देतात. म्हणून मला माझे बाबा खूप खूप आवडतात. Love you my dear पप्पा. धन्यवाद.